महाराष्ट्रातील विदर्भ मराठवाडा त्याचबरोबर काही ठिकाणी पूरपरिस्थितीने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे या पार्श्वभूमीवर छत्रपती घराण्याचे वारसदार खासदार उदयनराजे भोसले यांनी घेतलेला निर्णय आज भावनिक ठरत आहे साताऱ्यात यंदा आयोजित करण्यात आलेला शाही दसरा उदयनराजेंनी रद्द केलेला आहे आणि या उत्सवावर होणारा संपूर्ण खर्च थेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी वळवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे ज्यांच्या घरावर संकट कोसळलेलं आहे ज्यांची जनावरे वाहून गेली ज्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या अशा सर्वांना आमच्या परीने मदत करतोच आहोत पण महाराष्ट्रातील प्रत्येकाने ही आपली नैतिक जबाबदारी समजून मदतीचा हात पुढे करावा असं भावनिक आवाहन उदयनराजेंनी देशभरातील जनतेला केलेलं आहे मातेच्या चरणी नतमस्तक होताना उदयनराजेंनी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन केलेलं आहे संकट काळात समाजाने एकजुटीने उभं राहिलं पाहिजे कारण प्रत्येकाला अपेक्षा असते की अडचणीच्या काळात कोणीतरी मदतीला धावून येईल या शब्दात छत्रपती उदयनराजे भोसले यांनी महाराष्ट्राच्या जनतेला थेट साकडं घातलेला आहे पूरग्रस्तांच्या हक्केला प्रतिसाद द्या मदतीचा हात द्या हीच खरी दसऱ्याची खरी शौर्यगाथा आहे

यानीकडे बाबाजी अमर त्रिकुटाया गाडीवर रक्ष रक्ष परमेश्वरु अपराजो सहतराणी प्रियंदे हरिशमया दुदासो सभी संभक्त्या जंगदां जगंबा परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो इतर वेळी देखील एक येऊन देवीची पूजा करून देवीकडं या वर्षी साकड घातले की सध्याची झालेली पूर परिस्थिती पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचा संपूर्ण कर रद्द करण्यात आलं आणि त्याचा का तो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशा आमच्या वतीने जी काय पूरग्रस्त आहेत त्यांनी ज्यांना मोठ्या प्रमाणात पशुहानी झाली त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवानी मृत्युमुखी गेले त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सरळ हाताने आम्ही करणारच आहोत माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी कारण हे सबोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठ संकट आलंय निर्माण झालं ईश्वरच्या प्रार्थना करतो की त्यांना त्यांना जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या जा माध्यमातन जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने ज्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे कावे फुल फुलांची पाकळी सरळ हाताने मदत करावी एवढं या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ ह्या जिल्ह्यात जर नाही तर सर्व देशातल्या लोकांना महाराष्ट्रातल्या लोकांना सगळ्यांना विनम्र आवाहन करतो आणि अशा प्रसंगाला आज दुर्दैवाने त्यांना सामोरे जावं लागलं ला। उद्या हे संकट देवाच्या कृपेने कोणावरही येऊ नये पण असं जेव्हा संकट जेव्हा निर्माण जा होत त्यावेळेस एक संघ आपलं कर्तव्य आपण सर्वांनी जसं आपण त्यांच्या जर ठिकाणी असतो आपल्याला सुद्धा एक अपेक्षा असते की अडचणीच्या काळात आपल्याला कोणतरी मदतीचा हात द्यावा त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सडळ हाताने मदत करावी एवढीच ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि आज दसऱ्याच्या विजयादशमीच्या आपल्या सर्वांना जरी एक दोन दिवस म्हणजे उद्या एक दोन दिवस असले तरी आजच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरांनी प्रार्थना करतो की जास्त जास्तीत जास्त आपल्या सर्वांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी जास्तीत जास्त आपलं कुटुंब सुखात राहावं त्यांचं जास्तीत जास्त प्रगती फार मोठे जे तरुण आहेत मोठ्या प्रमाणावरती ते मोठं त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी उत्साह गाठलं पाहिजे आणि त्याकरता कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत जी जी म्हणून काय माझ्याकडनं आपल्याला अपेक्षा असेल शैक्षणिक असेल किंवा इतर काय जे असेल त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्याला वचन देतो नेहमीप्रमाणे मी ते करत आलोय आमच्या घराण्याचं केवळ वारसा मी सांगत नाही पण ह्या घराण्यात कधी कधी असं वाटत दुसरं कोणी जन्माला आलं आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका